नमस्कार मंडळी, मी दिव्या पुन्हा एकदा तुम्हा सर्वांचे खूप सारे स्वागत करते माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. आता उन्हाला चांगली सुरुवात झालेली आहे आणि दिवाळीही लवकरच जवळ आलेली आहे, म्हणून म्हटलं चला आता दिवाळीला च्या कामाला आपण सुरुवात करूयात. तर आज आमची ही मधली खोली आहेत, याची साफसफाई आम्ही काढली आणि त्यामध्ये दोन कबड आहे, त्यामध्ये मामाजींचं आत्यांचं सामान राहतं, सोबतच आमचं जे ही एक्स्ट्राचं काही सामान आहे, काही धान्य वगैरे आहे ते आम्ही सर्व ह्या रूममध्ये साठवतो. सोबतच काही एका साईडला एका भिंतीला शोकेस वगैरे आहे, तिथं काही माझे पितळीचे वगैरे भांडे मी ठेवलेले आहेत. तर सर्व सामान मी साईडला काढलं आणि साफसफाई करणार तेवढ्यातच बाहेरून आवाज आला. तर देवी वगैरे उठवण्याचा कार्यक्रम आता चालू झालेला आहे, कारण दसरा झाला आणि दसऱ्यानंतर ज्या जसं जसं प्रकारे भंडारा होत गेला तसं तसं ते जे देवीचं विसर्जन करत होते. तर आमच्या मागच्या गल्लीत एक देवी बसलेल्या होत्या, त्यांचं आज इथून आमच्या गल्लीसमोरून त्यांनी तर रॅली नेली आणि ते त्या विसर्जनाला घेऊन गेले देवीला. आम्ही ती रॅली वगैरे बघितली आणि वापस आले घरात आणि लागले कामाला. सर्वात आधी रूम व्यवस्थित झाडून घेतली. तर झाडासाठी मी इथं फळीचा वापर करत आहे, म्हणजेच फळ्याचा वापर करत आहे. तर हे जे हे जो फळा आहे ना, याची बरोबर खरंच आपला झाडू करू शकत नाही. मी झाडूने झाडून बघितलं पण व्यवस्थित झाडलं जात नव्हतं, म्हणून फळा घेतला आणि लागले झाडायला. व्यवस्थित फळ्याने व्यवस्थित सर्व जे रूम आहे ते क्लीन केली. सर्व जे जाळे वगैरे होते तेही व्यवस्थित निघले. आता कसं जाळं काढण्यासाठी जाळ्याचे स्पेशल झाडू येतात, तरीही त्याने एवढे व्यवस्थित जाळं वगैरे निघत नाहीत, म्हणून आम्ही काही त्या झाडूंचा वगैरे वापर करत नसतो. फक्त मस्त फळी घ्यायची आणि व्यवस्थित सर्व रूम जे आहे ते मी क्लीन करून घेतली. व्यवस्थित झाडून झाले, खूप सारा कचराही निघाला, सर्व कचरा व्यवस्थित भरून घेतला. आणि आता रूम पुसायची होती. तसं तर मला मोस्ट ऑफ रूम धुतलेलीच आवडते, पण कसं आहे धुवायचं म्हटलं ना तर खूप सारं पाणीही वेस्ट होतं. आणि आपण जर सर्वजण कसं वॉलपुट्टीचा वगैरे वापर करतो, आमच्या इथंही पूर्ण भिंतीला वॉलपुट्टी लावलेली आहे, कलर ला केलेला आहे. तर ते जेव्हा आपण धुतो ना त्याच्यानंतर ते वॉलपुट्टी फुगून येते आणि कलरही निघत असतो, म्हणून फक्त को थोडंसं कोरड्या कोरड्या कपड्याने ज्या भिंती आहेत त्या मी पुसून घेत असते.
तर सर्वात आधी ज्या भिंतीला शोकेस वगैरे आहे ती भिंत मी पुसायला घेतली. ह्या शोकेसमध्ये तेलाचं कंगवा वगैरे सोबतच आता मामाजीचे रोजचे डेलीचे कपडे असतात. तर तेलाचे हात लागल्यामुळे त्याचे जे हँडल आहेत ना ते खूप खराब झालेले होते. तर तिथं पूर्ण काळा काळा झालं तर तिथं छान असं साबणाने घासून घेतलं आणि नंतर पूर्ण शोकेस जे आहे ते पुसून घेतलं. त्यानंतर इथं जो दरवाजा आहे ना तर त्या दरवाजाच्या ठिकाणीही आम्ही तोरण वगैरे लावत असतो. तर तोरणाची जी जागा आहे पूर्ण तोरणाच्या खाली पूर्ण काळशार असं होत असते, कारण ते तोरणाच्या खाली पूर्ण धूळ जे आहे ते खेचली जाते आणि तिथंच राहते. त्यामुळे पूर्ण दरवाजाच्या वरती काळशार होत असतं. सोबतच याय जाताना जो तो हात वगैरे लावतो भिंतीला तिथं, त्यामुळे ते जे कॉर्नर होते ना ते कॉर्नरही पूर्ण काळेशार झालेले होते. तर ते पूर्ण कॉर्नर वगैरे सर्व छान प्रकारे घासणीने घासून घेतलेत आणि व्यवस्थित पुसून घेतले. ह्या ज्या भिंती आहेत त्या पण साबणाने घासतो वगैरे, तर जास्तही घासलं ना की जे कलर आहे तो निघतो आणि त्यावरती क्रॅशेस पडल्यासारखं होत असतं. त्यामुळे आपण यासाठी मोस्ट ऑफ जर आपल्याकडे वायरची घासणी असेल तर त्याचाच वापर करायचा किंवा ताराच्या घासणीचा पण वापर करत असाल तर ताराची घासणीने खूप कमी असं घासायचं, नाहीतर काय होतं पूर्ण क्रॅशेस पडतात आणि त्यावरती परत धूळ जमा होते आणि नंतर जेव्हा आपण परत ते धुवायला निघतो तेव्हा ते निघतही नाही आणि पूर्ण भिंत कितीही साफ केली तर ती काळी काळीच दिसत असते. त्यामुळे मोस्ट ऑफ आपण कमी घासलेलंच बरं असतं. चला तर आता जिथं जिथं डाग पडलेले होते तिथं मी व्यवस्थित साबणाने आणि घासणीने घासून ते डाग व्यवस्थित स्वच्छ करून घेतले आणि त्याला व्यवस्थित पाण्याने पुसूनही घेतलं. त्यानंतर परत एक चांगल्या पाण्याने पूर्ण भिंत जी आहे ते व्यवस्थित पुसून घेतले, कारण आपण जर याच कपड्याने परत परत पुसलं तर याला जे साबणाचे डाग राहतात ना ते दुसऱ्या भिंतीवरही होतात आणि पूर्ण भिंत जी आहे ते व्हाईट कलरची होत असते. त्यासाठी आधी साबणाचं जिथं जिथं आपण घासून घेतलं ते व्यवस्थित साबणाचा जे हा भाग आहे तो आपण व्यवस्थित कपड्याने पुसून घ्यायचा, ते पाण्यात फेकून द्यायचं. नंतर परत छान स्वच्छ पाण्याने आपण पूर्ण ज्या भिंती आहेत त्या पुसून घ्यायच्या असतात. तर मी सर्व ज्या भिंती होत्या आजूबाजूच्या असं तिघी चारी बाजूच्या भिंती पुसून घेतल्या, सर्व भिंती वगैरे पुसून झालं. आता थोडंसं त्या भिंती सुकतात तोपर्यंत जे कबड वगैरे होते ते कबडही व्यवस्थित आतमधून कोरड्या कपड्याने पुसून घेतले, नंतर ओल्या कपड्याने पुसून घेतलेत. आता पूर्ण रूम जे आहे ते छान प्रकारे स्वच्छ झालेली आहे, व्यवस्थितपणे पुसूनही झाली, सोबत कबडही व्यवस्थित पुसून झालेत आणि रूम पण छान सुकलेलीसुद्धा आहे. आता सुकल्यानंतर आता आधीची जी मांडणी होती त्यानुसार न करता थोडंसं यामध्ये आपण चेंज करायचा असं मी ठरवलं आणि जे कबड आधी या एक दुसऱ्या साईडच्या भिंतीला होते त्या साईडच्या भिंतीचे काढून आता दुसऱ्या साईडच्या भिंतीला लावायचं असं ठरवलं. म्हणून आधी ज्या साईडला बोर्ड होतं त्या साईडला दोघं कबड जे आहेत ते लावलेले होते, तर तिकडून ते काढले आणि ज्या साईडला विंडो आहे त्या साईडनं जे कबड आहेत ते लावायचं ठरवलं. म्हणून दोघं कबडला आधी जे पुसलेले होते ते स व्यवस्थित सुकू दिले, कारण की तसेच जर ओलं राहिलं त्यामध्ये जर आपण सामान भरलं तर परत त्या सामानाला कुबड वास लागतो आणि बुरशी लागायची भीती असते. म्हणून पूर्ण रूम आणि कबड व्यवस्थित सुकल्यानंतर त्यांना अरेंज केले, सर्वांना आधी व्यवस्थित अरेंज करून घेतलं आणि त्यानंतर त्यामधलं सामानही व्यवस्थित अरेंज करून लावून दिलं. आणि हे बघा आता पूर्ण रूममध्ये कवर्डसोबत पेट्या वगैरे जेवढंही सामान होतं ते पूर्ण व्यवस्थित अरेंज करून घेतलेलं आहे. आणि रूमही आता पूर्ण जे आहे ते व्यवस्थित सुटसुटीत आणि व्यवस्थित दिसायला लागलेली आहे. आणि हे जे शोकेस वगैरे आहे त्यामध्ये काही पितळीचे भांडे जे होते ते काही आजच साफ करणं झालेले नाही आहे, त्यामुळे तर त्यांचा नंबर कधी लागतो काय माहिती. सध्या तरी त्यांना व्यवस्थित साईडला काढून ठेवलेलं आहे. चला तर आता माझी पूर्ण रूम क्लीन झाली. आता लागते स्वयंपाकाला. आधी फ्रेश वगैरे झाली आणि दिवाबत्ती करून घेतली आणि आता लागले स्वयंपाकाला. तर आज काका काकू गावावरती गेले होते, तर त्यांनी भेंडं घेऊन आलेले आहेत, कारण मम्मीच्या शेतामध्ये भेंडांचे झाडं आहेत म्हणून ते तिकडून भेंडं घेऊन आलेत. मम्मीने खास भेंडी शचीसाठी पाठवली, कारण शचीला भेंडीची भाजी खूपच आवडते, म्हणून शचीसाठी स्पेशल तिने भेंडी पाठवलेली आहे. म्हणून म्हटलं चला आता भेंडी आलेली तर भेंडीचीच भाजी बनवूयात. तर भेंडीची भाजी बनवायला घेतली. तसंही जे गावरान शेतातील भेंडी असताना त्यांची भाजीची चव काही वेगळीच लागत असते. असंही आता शचीला आवडते म्हणून आम्ही आमच्या इथेही मार्केटमधून भेंडी आणतो, त्याची भाजी बनवतो. पण त्या भेंडीची भाजीची आणि ह्या शेतातल्या भेंडीची भाजी यांची चव थोडी वेगवेगळीच असते. शेवटी गावरान ते गावरानच असतं. तर आपण बघू शकतात किती छान छान अशी भेंडी आहे. आणि एक महत्त्वाचं म्हणजे ही जी भेंडी आहे ना ती कितीही जाड असं वाटतं आपल्याला की खूप जाड आहे बा, हे यामध्ये बी आहे म्हणून हे कडक असेल, पण ते कडक नसते. तर कितीही जाड भेंडी असते तरी ती भेंडी नरमच निघतं. चला तर सर्व जी भेंडी होती ती छान प्रकारे मी धुवून घेतले, पुसून घेतले आणि व्यवस्थित त्याचे कापही करून घेतले. काप करून झाल्यानंतर चला आता भेंडीची भाजी बनवायला त्या सुरुवात करूयात. इथे मी भेंडीची भाजी जी आहे ती कोरडी बनवत आहे. त्यासाठी मी भेंडीचे जे कापही आहे तेही छोटे छोटे करून घेतलेले आहेत. आपण जेव्हा ही भेंडीची भाजी बनवतो ना तेव्हा आपण भेंडीची भाजी जी आहे ते एका जाड बुळाच्या पातेल्यामध्ये किंवा जेही आपण भांडं घेणार त्यामध्ये बनवायची असते, कारण या भाजीमध्ये आपण पाणी वगैरे काही टाकत नाही आणि हिला आपण जेव्हाही शिजू देतो तेव्हा खालून जळायला नको म्हणून आपण जेही भांडं वापरणार ते थोडं जाडबुडाचं वापरायचं. तर इथं मी आमच्या इथं जाडबुडाची कढई छान ती कढई घेतलेली आहे. सोबतच ती कढई थोडी पसरट आहे, म्हणजे जेणेकरून भाजी जी आहे भेंडीची आहे जास्तही असली ते व्यवस्थित त्यामध्ये हँडल करता येतात, व्यवस्थित हलवता येतात, म्हणून मी कढईचा वापर इथं करत आहे. भाजी बनवायसाठी कढई छान प्रकारे तापवायची, त्यामध्ये तेल टाकायचं. तेल छान प्रकारे तापलं की त्यामध्ये आपण लसूण जिरं पेस्ट टाकायची, मोहरी टाकायची, नंतर थोडीशी हळद टाकायची आणि आपण जी भेंडी कापलेली आहे ते त्यामध्ये टाकून द्यायचं. आणि आता आपल्याला हे भेंडी जे आहे ते व्यवस्थितपणे शिजू द्यायचे आहे. तर यावरती आपण जर झाकण ठेवलं ना तर ते जी भेंडी आहे ते जास्त चिकट होत असते, त्यामुळे आपण याला झाकण न ठेवता कमी गॅसवरती थोडा वेळ आपल्याला शिजू द्यायचं आहे. एका साईडला भाजी शिजत होती तोपर्यंत मी छान प्रकारे कणिकही मळून घेतली. आणि ही बघा शेतीचं काय चालू आहे, माठातून पाणी घेऊन घेऊन चाललेली आहे. आणि तिला विचारलं तर हे पाणी कोणासाठी, तर आधी एका ग्लासमध्ये तिने पाणी घेतलं आणि मग ते माझ्या बाबासाठी न्यायचं आहे. मग तिला वेळेवर आठवलं की नाही काकांना पण पाहिजे, तर मग एकाच ग्लासातलं पाणी दोन ग्लासामध्ये घेतलं आणि दोन ग्लास घेऊन चाललेली आहे.
कोणा कोणाला?
अजून काकाला आणि बाबाला.
खरंच असं वाटलं नव्हतं शची एवढ्या लवकर मोठी होऊन जाईल म्हणून. आता तर एवढं छोटंसं बाळ होतं आणि आताच कामंसुद्धा करायला लागली. पाणी वगैरे नेणं, काही गोष्ट कोणी सांगितले की ह्या आण ते आण ते आण ते, ही कामंही ती करते. म्हणजे एवढ्या लवकर तेवढी मोठी झाली की सर्व गोष्टी ऐकायला लागली असं विश्वासच बसत नाही आहे. तर असं बघा सर्वजण बसले हॉलमध्ये आणि तिचं खेळणंही चालू होतं. सोबत सर्वांसाठी तिने पाणीही नेलं आणि चला आता ते खेळत आहे तोपर्यंत मी इकडे माझी भाजी बघते. तर भाजी छान प्रकारे आता शिजून आलेली आहे. तर त्यामध्ये थोडंसं मीठ टाकलं आणि परत तिला एक वेळा परतून घेतलं आणि थोडीशी भाजी जी आहे ती आता मी शचीसाठी काढून घेते. तर यामध्ये मी तिखट टाकलेलं नाही आहे, कारण शचीला तिखट थोडंसंही घाललं ना की खूप तिखट लागत आहे सध्या तरी, म्हणून तिच्यासाठी नॉर्मल साधी भाजी मी इथं काढलेली आहे.
हे बघ मी बाबूसाठी काय काढलं. भाजी भाजी तू खाते ना? ओ बाबू चल खा. कसं आहे? खाल्ली का? खाल्ली का? बर.
शचीसाठी थोडीशी भाजी साईडला काढून घेतली आणि आता या उरलेल्या भाजीमध्ये छान प्रकारे तिखट आपल्या आवडीनुसार टाकायचं असतं. तर आमच्या इथं थोडं जास्त तिखट खातो म्हणून थोडं जास्त तिखट मी इथं टाकत आहे आणि भाजी व्यवस्थित मिक्स करून घेतली आणि थोडं एक दोन मिनटं त्याला शिजू दिला आणि गॅस बंद करून टाकला. तर आता तुम्ही विचारणार सर्वात शेवटी का टाकलं, तर शची हे एक तर कारण आहेच, सोबतच जर तिखट आपण शेवटी म्हणजे भाजी शिजल्यानंतर टाकलं ना तर याचा भाजी शिजताना जो ठसका वगैरे येतो ना तो येत नाही आणि भाजी जळतही नाही. त्यासाठी आपण भाजी आधी शिजू द्यायची आणि नंतर मग त्यामध्ये तिखट टाकायचं, जेणेकरून ठसका वगैरे जो आहे तो येत नसतो. तर चला आता इथं माझी भेंडीची भाजी बनवून झालेली आहे. सोबतच मी भेंडीची भाजी कोरडी कोरडी असते म्हणून त्यासाठी थोडंफार होऊन ताक होतं तर त्या ताकाला फोडणी दिली आणि फोडणीचं ताकही बनवून घेतलं आहे सोबत जेवायला. आणि आता पटपट पोळ्या बनवते कारण सर्वांना छान प्रकारे भूक लागलेली आहे. सर्वांचं सुरू आहे झाला का स्वयंपाक, झाला का स्वयंपाक, म्हणून आता एका साईडला पोळ्या बनवते आणि एका साईडला सर्वांना जेवायला देते. आणि आजची सुरुवात दुसऱ्या दिवसापासून करत आहे, कारण दुसऱ्या दिवशी मी काहीच कामं केलेली नाही दिवसभर, कारण कसं आहे डेली रुटीनचे जे कामं राहतात ते तर राहतात, पण बाकी दुसरं जसं साफसफाई वगैरे करायची होती तिथं काही केले नाही. कारण म्हणत होतात की ज्या दिवशी कोजागिरी असते, भुलाबाया वगैरे असतात त्या दिवशी साफसफाई करायला चालत नाही, म्हणून आज दिवसभर आम्ही फक्त घरगुतीच कामं केले. आणि त्यानंतर संध्याकाळी छान प्रकारे भुलाबाया बनवल्या. तर त्यांनी या भुलाबाया घरीच बनवलेल्या आहेत, कारण द दरवर्षी आमच्या गल्लीतच एक बाई आहे त्या आणत असते बनवून, पण यावर्षी त्या आल्याच नाहीत त्या काकू, म्हणून घरीच थोडी माती होती त्या मातीपासून त्यांनी छान अशा भुलाबाया बनवल्या, सोबतच माळे वगैरेही बनवले. आणि आम्ही आता इथं छान प्रकारे डेकोरेशन वगैरे करून सर्व जे पूजा आहे ते मांडणी केलेली आहे. त्यानंतर आम्ही वाट बघत आहोत मुलींची, कारण आमच्या गल्लीमध्ये खूप कमी मुली, छोट्या छोट्या दोनच मुली आहेत. बाकी गावंडे मावशीच्या गल्लीमध्ये काही मुली आहेत, तर तिकडच्या मुलींची आम्ही वाट बघत होतो ते येतील आणि त्यानंतर आम्ही आरती वगैरे आणि गाणे वगैरे म्हणणार.
तर मी, शची आणि आत्या आम्ही तिघंजणं वाट बघत होतो मुलींची आणि त्यांच्या गप्पा गोष्टीही सुरू होत्या. सोबतच शचीचं एक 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 जेवणाचंही सुरू होतं की मला हे पाहिजे ते पाहिजे. मुलींची वाट बघून बघून शेवटी आम्ही थकलो आणि नंतर मग लागली मी पूजा करायला, कारण खूपच उशीर होऊन गेला होता. एक दीड तास झाला तरी मुलींचा काही पत्ता नव्हता, कारण एकाच दिवशी सर्व ठिकाणी जायला म्हटलं मुलींनाही टाईमच लागतो. म्हणून मग आम-, आम्ही घरीच पूजा वगैरे करून घेतली. सोबत मोबाईलवरच गाणे वगैरे लावले. मोबाईलसोबत मीही काही थोडेफार गाणे म्हटले. त्यानंतर आम्ही आरती वगैरे करून घेतली. तेवढ्यातच पाणीपुरीवाला आला, तर शचीने पाणीपुरी खाल्ली, आम्हीही पाणीपुरी खाल्ली आणि बुलाबाईंसाठीही आम्ही पाणीपुरी ठेवली. तर चला आता इथं माझी आरती वगैरे आणि सर्व पूजा झालेली आहे. त्यानंतर आम्ही परत मुलींची वाट बघितली, कारण प्रसाद वगैरे खूप काढलेला होता. म्हटलं म्हटलं चला मुलींना वाटप करूया, त्यासाठी मुलींची वाट बघत आता बसले तिथं आम्ही बाकीच्यांनी जेवणं वगैरे केले. आमचे सर्वांचे जेवणं वगैरे झाले. जेवणं वगैरे झाल्यानंतर मुलीही आल्या, त्यांनी आता आरती वगैरे आमचं सर्व झालेलंच होतं, म्हणून मग त्या सर्वांना आम्ही फक्त प्रसाद वगैरे वाटप केला. त्यांनी प्रसाद वगैरे घेतला आणि सर्व मुली त्यांच्या त्यांच्या घरी निघून गेल्या. आणि आमचं कोजागिरी बनवण्याचं कार्यक्रमाचं ठरलेलं होतं, पण काही कारणास्तव ते कॅन्सल झालं. आणि आजचा व्हिडिओ आता मग इथंच संपवते. चला तर मग पुन्हा भेटते तुमच्यासोबत अशाच एका नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत.
Bye bye, good night.